योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. तर बघा ताईंनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र सरकारने माझी लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे. अंतर्गतच बघा फेब्रुवारी आणि मार्च महिन्यांचे जे हप्ते आहे 8 मार्च 2025 रोजी लाभार्थी महिलांच्या खात्यात थेट जमा करण्याचा निर्णय घेतलेला आहे शासनाने. तर बघा आज रोजी बहुतेक महिलांना हे पैसे जमा झालेले आहेत, त्यांना मेसेज पण आलेले आहेत. तर संपूर्ण जी माहिती आहे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे सर्व माता बहिणींनी, सर्व ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. 1500 1500 तुमचे असे 3-3 हजार रुपये ताईंना जमा झाले. संपूर्ण जी माहिती आहे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे आणि या व्हिडिओला तुम्ही थोडा बी अनस्किप करू नका, ठीक आहे. तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा ताईंनो, आता पुढे तर महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेल्या माहितीनुसार 2.52 कोटी महिला पात्र महिलांना हप्ता मिळणार आहे. बघा, आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त आज 8 मार्च रोजी जास्तीत जास्त महिलांना शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा. आंतरराष्ट्रीय महिला दिवस असल्याकारणाने त्यांच्या जे उत्तुंग भरारी केलेली आहे त्या यशाबद्दल त्यांनी गवसणी घातलेली आहे. मोठमोठ्या क्षेत्रात आज महिला उच्च पदावर पुरुषांच्या खांद्याला खांदे लावून आज काम करत आहेत. त्यामुळे सर्वात मोठी जी त्यांच्यासाठी आज गौरवपूर्ण बात आहे, म्हणजे कौतुकास्पूर्ण बात आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे त्यांच्यासाठी आणि आर्थिक मदत पण त्यांना ठरणार आहे. बघा, तर त्यासाठी शासनाने बघा महिलांसाठी मोठी मदत दिलेली आहे. म्हणजे महिलांना बघा 2 महिन्याचा 3000 रुपयाचा लाभ मिळणार आहे. बघा, या योजनेतून दर महिन्याला पात्र महिलांना 1500 रुपये दिले जातात. मात्र फेब्रुवारी महिन्याचा मार्च महिन्याचा मिळून 3000 रुपयाचा जो हप्ता आहे तो 1500 प्लस 1500 यावेळी जमा केला जाणार आहे. बघा, तर 1500 प्लस 1500 तुम्हाला 3-3 हजार रुपये हे जमा होणार आहेत. तर सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे सर्व महिला खुश झालेल्या आहेत, सर्व महिला माता बहिणी खुश झाल्या, त्यामुळे त्यांच्यासाठी खूप मोठी गुड न्यूज आहे, आनंदाची बातमी. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे ताईंनो. अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती चॅनलवर पाहायला मिळत असतात, ठीक आहे. तर बघा पुढे ताईंनो की लाडक्या बहिणींसाठी तर फेब्रुवारी महिन्याचा हप्ता आणि मार्च महिन्याचा हप्ता या मिळून तुम्हाला 3000 रुपयाचा हप्ता मिळालेला आहे. आणि सरकारच्या अधिकृत माहितीनुसार 8 मार्च 2025पर्यंत ही रक्कम थेट लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात जमा केली जाणार आहे. बघा, ज्या लाभार्थी महिला आहेत, पात्र महिला आहेत, त्यांच्या खात्यात ही रक्कम डायरेक्ट 3000 रुपये जमा केली जाणार आहे. आणि सर्वात मोठी ही गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. बघा, तर मार्च म्हणजे सोमवारी जाहीर होणार आहे. बघा, त्यामुळे या दिवशी कदाचित 2100 रुपये याबाबत घोषणा होऊ शकते. लाडक्या बहिणींना 2100 रुपये मिळणार की नाही हे चित्र स्पष्ट होणार आहे. बघा, लवकरच तुम्हाला हे पैसे 2100 रुपये कधी मिळणार आहेत, काय मिळणार आहेत. परंतु आता 1500-1500 तर याबाबत बघा काही अपडेट समोर आलेले आहे. ती म्हणजे मध्यंतरी लाडकी बहीण योजनेत 2100 रुपये अर्थसंकल्पानंतर बघा अर्थसंकल्पानंतर तुम्हाला जमा होतील असं वक्तव्य महायुतीच्या नेत्यांनी केलेलं होतं. मात्र महिलांना आणि बालविकास मंत्री जे आहेत आदितीताई तटकरे यांनी याबाबत कोणतीही माहिती दिलेली नाही. बघा, जे बालविकास मंत्री आहेत तर त्यांनी कोणत्याही प्रकारे माहिती दिली की तुम्हाला 2100 रुपये कधी येणार आहेत, काय येणार आहेत, परंतु त्यांनी मध्यंतरी घोषणा केलेली होती. सरकारने मध्यंतरी मोठी घोषणा केली होती तुम्हाला हे पैसे जमा होणार आहेत. परंतु बघा अजूनपर्यंत फक्त घोषणाच घोषणा झालेली आहे, परंतु बहिणींना अजूनपर्यंत प्रत्यक्षात खात्यामध्ये हे पैसे जमा झालेले नाहीत. त्यामुळे सर्व माता बहिणींनी ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. या व्हिडिओला तुम्ही थोडा बी अनस्किप करू नका, कारण अतिशय महत्त्वाची आणि सर्वात मोठी गुड न्यूज मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. तर जास्तीत जास्त ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे, ठीक आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवर नवीन आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असते, त्यामुळे ताईंनो व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही पूर्ण बघत चला, ठीक आहे. आणि जर तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर लाडकी बहीण योजना जी आहे ती महाराष्ट्रामध्ये नंबर 1वर चालणारी योजना ठरलेली आहे आणि आतापर्यंत जास्तीत जास्त महिलांना ताईंना या योजनेचा लाभ मिळालेला आहे. तर बघा, लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्रामध्ये फेमस झालेली आहे ही योजना. तर महाराष्ट्र सरकारने ही योजना सुपरहिट केलेली आहे आणि त्यासाठी बहिणींना चांगल्या प्रकारे लाभ पण दिला गेलेला आहे. बघा, आतापर्यंत बहिणींना 8-8 हप्त्याची रक्कम जमा झालेली आहे आणि या वर्षामध्ये बघा तुम्हाला 9 म्हणजे 9 हप्ते मिळणार आहेत. टोटल किती 9 हप्ते तुम्हाला या वर्षामध्ये मिळणार आहेत. आणि सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे की तुम्हाला मार्च महिन्यानंतर आता मार्च महिन्यामध्ये आता अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर तुम्हाला 2100 रुपये मिळण्याचे जास्तीत जास्त चान्सेस वर्तवले जात आहे. कारण मागेच त्यांनी घोषणा केलेली होती की तुम्हाला लाडक्या बहिणींना आम्ही 2100 रुपये वाटप करणार आहोत. महायुतीच्या नेत्यांनी सांगितलेलं होतं की लाडक्या बहिणींना आम्ही 2100 रुपयेसुद्धा देणार आहोत. बघा, जेव्हा एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री होते तेव्हा बहिणींना त्यांनी सांगितलं होतं की आम्ही सरकार सत्तेत आल्यानंतर, आमचं सरकार सत्तेत आल्यानंतर तुम्हाला 1500चे आम्ही डायरेक्ट 600 वाढवू आणि डायरेक्ट 2100 रुपये तुम्हाला देऊ. परंतु बघा आता जे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस साहेब, तर त्यांनी सुद्धा सांगितलं होतं की आम्ही तुम्हाला हे पैसे सरकार वचन दिलेले आहे म्हणजे त्यांना पूर्ती आम्ही करणार आहोत. परंतु आता बघा पुढे काय होतं काय नाही, सरकार आता लाडक्या बहिणींना खरंच 2100 मिळणार का काय, जेव्हा अर्थसंकल्प सादर होणार आहे तेव्हाच आपल्याला कळणार आहे की पैसे कधीपर्यंत जमा होऊ शकतात. तर जशी मी माहिती मी येत राहील तशी माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलवर सर्वप्रथम लेटेस्ट आणि नवीन अपडेट देत असतो, त्यामुळे तुम्ही आपली व्हिडिओ शॉर्टपर्यंत पूर्ण बघत चालत आहे. आणि जरी तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की विचारा. असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक आणि शेअर करा. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्सचा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.
तर हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. जास्तीत जास्त माता बहिणींपर्यंत, ताईंपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही लाईक करा, म्हणजे तुम्हाला अजून पुढे 2100 रुपये कसे मिळू शकतात किंवा तुम्हाला 2100 रुपयाचा हप्ता याबाबत काही माहिती येते का, सर्व माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलवर देण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला ताईंनो, आणि जास्तीत जास्त ताईंपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही पोहोचवा, माता बहिणींपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही पोहोचवा, आपल्या मित्र नातेवाईकपर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि चॅनलवर फर्स्ट टाईम व्हिडिओ बघत असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्सचा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.